प्रकरणात अटक झाल्यास पंतप्रधान, केंद्रीय मंत्री, त्याचबरोबर मुख्यमंत्री किंवा मंत्री यांना पदावरून काढून टाकण्यासाठी केंद्र सरकार कायदा पारित करणार आहे. या संदर्भात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज लोकसभेत तीन विधेयकं सादर केली. तिन्ही विधेयकांपैकी लोकसभेत प्रचंड गोंधळ झाला. या तिन्ही विधेयकांविरोधात हा गोंधळ झाला. खासदारांनी तिन्ही विधेयकांच्या प्रती फाडत थेट अमित शहांच्या अंगावर फेकल्या, त्यामुळे आणखी काही काळ गदारोळ झाला. दरम्यान काँग्रेस खासदार केसी वेणुगोपाल यांनी अमित शहांना तुम्हाला जेव्हा तुरुंगात टाकलं होतं तेव्हा तुम्ही राजीनामा दिला होता का असा सवाल उपस्थित केला आणि त्यानंतर नेमकं काय झालं आपण पाहूयात.
वेणुगोपाल.
Sir, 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 I rise to oppose uh, the introduction of the Constitution Amendment Bill twenty-five, the Government of Union Territory. Sir, sir, this bill is, this bill is to sabotage the federal system of this country. This bill is to sabotage the basic principle of the Constitution of this country. Sir, B J P people are telling this bill is to bring morality of morality in politics. Can I ask a question to the Honorable Home Minister? When he was the Home Minister of Gujarat, he had been arrested, sir. Whether he took the morality of that point of time, whether he took the morality of that point of time.
ये विषय नहीं है माननीय सदस्य. Please गृह मंत्री जी, गृह गृह मंत्री जी, गृह गृह मंत्री जी,
अब मुझे सुनो जरा, मुझे सुनो, मुझे सुनो, मुझे सुनो ना, पहले बैठ जाओ, बैठ जाओ।
प्लीज. हाँ, गृह मंत्री जी.
माननीय अध्यक्ष जी, मैं रिकॉर्ड क्लियर करना चाहता हूं। मुझ पर झूठे आरोप लगाए तब अरेस्ट होने के पहले मैंने नैतिकता के मूल्यों का हवाला देकर इस्तीफा भी दिया और जब तक और जब तक मैं कोर्ट से निर्देश नहीं हुआ, कोई संविधान पद मैंने स्वीकार नहीं किया। ये क्या सिखाते हैं नैतिकता हमें?
दरम्यान पंतप्रधान आणि मुख्यमंत्री किंवा कोणत्याही मंत्र्याला तीस दिवसात राजीनामा द्यावा लागणार का, काय नेमकं विधेयक आहे आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तीस दिवस अटकेत असतील तर राजीनामा द्यावा लागेल, राजीनामा नाही दिला तर तीस दिवसानंतर आपोआप बरखास्ती होईल. आणखी कुणाला हा कायदा लागू होणार आहे तर केंद्र आणि राज्यातल्या मंत्र्यांना सुद्धा हा कायदा लागू होणार आहे.